एकीकडे ऊस तोड मजुरांची कमतरता आहे. आडवाटेवरच्या शेतातील तोडलेला ऊस नेण्यासाठी वाहनं मिळत नाहीत. अशावेळी कोलोलीमधील रणरागिणी महिला डोक्यावरून ऊसाच्या मोळ्या वाहून नेतात. संसाराला हातभार लावण्यासाठी या महिला प्रचंड मेहनतीचं काम करतायत. पाहूया याबाबतचा बी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.
Panhala तालुक्यातील कोलोलीमधील 8 महिलांचा गट खऱ्या अर्थानं वाघिणींसारखं काम करतोय. 4 महिन्यांच्या ऊस हंगामात या महिला जवळपास 1000 टनापेक्षा जास्त ऊस डोक्यावरून शेतातून बाहेर काढतात. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या या क्षेत्रात कोलोलीमधील महिलांचा सहभाग अचंबित करणार आहे. संसाराला हातभार लावण्यासाठी या महिला प्रचंड कष्टाचं काम करतायत. सध्या ऊस तोडणी सुरू आहे. कोलोली गावातील काही शेतांपर्यंत ट्रक, ट्रॅक्टर किंवा अन्य कोणतंही वाहन जाऊ शकत नाही. अशावेळी शेतातील बांधावरून ऊसाच्या मोळ्या डोक्यावर घ्यायच्या आणि ट्रॅक्टर किंवा ट्रकपर्यंत आणायच्या, हे अत्यंत कष्टाचं काम या महिला करत आहेत. अशा कामाला शेतकऱ्यांना मजूर मिळत नाहीत, त्यामुळं आडवाटेवरील ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत येतात. पण कोलोलीतील या महिला डोक्यावरून ऊसाच्या मोळ्या नेण्याचं काम करतायत. त्यातून प्रत्येकी 500 ते 600 रुपये मिळतात. संसाराला हातभार लावण्यासाठी गेली 4 ते 5 वर्ष प्रत्येक ऊस हंगामात या महिला हे मेहनतीचं काम करत आहेत. अशावेळी साखर कारखान्यांकडून या महिलांचा विमा होणं गरजेचं आहे.
आम्ही सकाळी 7ला ऊस काढायला जातो. आमचा पारा आहे सकाळी 7 ते 10, 10 ते 2, 2 ते 5. याच्यामध्ये आम्हाला 600 रुपये मिळतात. खरं ते आम्ही दिवसभर पायी चालतो. पायी चालल्यावर पण बघा कसं माणसाला कसं कष्टाचं काम करायला लागते बघा.
अनेक क्षेत्रांमध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करतात, पण जिथं पुरुषही काम करायला तयार होत नाहीत अशा ऊस वाहून नेण्याच्या कामामध्ये या महिलांनी सहभाग दाखवलाय. त्यामुळं कोलोली गावातील या रणरागिणी म्हणजे श्रमसंस्कृतीचा मानदंड ठरल्यात.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिला आपण पाहत असतो. आज शेतीमध्येही महिला काही कमी पडलेल्या नाहीत. आज जर कोलोली गावामधली ही परिस्थिती महिलांची बघितली तर महिला रोजंदारीवर काम करणाऱ्या महिला 100 ते 150 रुपये हजेरी मिळवत असतात. पण आज ह्या कोलोली गावातील महिलांचा जो एक ग्रुप आहे की त्यामध्ये ग्रुपमध्ये 7 ते 8 महिला काम करत आहेत. या महिला ज्या ठिकाणी ऊस बाहेर काढण्यासाठी कुठलंही साधन वाहन जात नाही अशा ठिकाणच्या ऊस बाहेर काढून या महिला रस्त्यावरती ऊस बाहेर काढून देतात. दिवसाला यांना 500 ते 600 रुपये हजेरी मिळते. 4 महिन्याचा हा सीझन असतो. 4 महिन्यामध्ये ह्या प्रत्येक महिलेला 40 ते 50 हजार रुपये मिळत असतात. बी न्यूजसाठी मी कोलोलीहून किरण मस्कर.